अनिल रामदास जिभकाटे, विरली खंदार येथील मोठा रहिवासी, माझं जन्मगाव आहे आणि मी कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाअंतर्गत चालवण्यात येणाऱ्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये शिल्पनिर्देशक या पदावर कार्यरत आहे. मी आज या ठिकाणी यासाठी आलो आहे की कौशल्य आणि त्यासाठी लागणारं एज्युकेशन आपल्याला कमी खर्चामध्ये कसं मिळवता येईल आणि रोजगाराच्या ज्या संधी आहेत त्या आपल्याकडे कशा खेचता येईल. कारण अति जे हुशार आहेत त्यांच्यासाठी त्यांचं गोल सेटिंग झालेलं आहे, ध्येय निश्चिती झाली. परंतु जे ॲव्हरेज मुलं मुली असतात त्यांना कुठलं एज्युकेशन द्यावं आणि त्यांना त्या तोडीचं बनवावं की आपण बऱ्याचदा विचार करतो की प्रत्येक पालकाची अपेक्षा असते चांगल्या कॉलेजमधून डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, सी ए व्हावं, परंतु एवढं केल्यानंतरही त्याला जो मिळणारा पैसा आहे तेवढा पैसा I T I करून मिळवता कसा येऊ शकतो, त्यासाठी मी आलो आहे आपल्याला सांगायला. आणि म्हणजे ही फक्त सांगणं म्हणून सांगणं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि I T I मध्ये जी शिल्पकारागीर प्रशिक्षण योजना आहे, ज्याला एनसीव्हीटीची मान्यता आहे, म्हणजे I T I संपूर्ण भारतामध्ये आहे, वेगवेगळ्या राज्यामध्ये आहे आणि याचा संपूर्ण अभ्यासक्रम डीजीटी ठरवते, Director General Education and Training हा डिपार्टमेंट ठरवते. आणि आता एक कौशल्य विकास, रोजगार व नाविन्यता विभाग एक स्वतंत्र विभाग तयार झाला आहे. आधी उच्च शिक्षण हायर टेक्निकल एज्युकेशन होतं, आता एक वेगळा विभाग निर्माण केला गेला आणि कौशल्यावर कसं आधारित एज्युकेशन देता येईल यासाठी. आणि I T I केलेला मुलगा हा बाहेरच्या देशात सुद्धा त्याला कसा जॉब मिळवता येईल, तर दोन हजार तेरा मध्ये एन एस क्यू एफ लेवल सुरुवात झाली. म्हणजे आपल्याकडे जो मुलगा एज्युकेशन घेईल त्याला संपूर्ण जगामध्ये मागणी जाईल अशी एक National Skill Qualification Framework N S Q F level ही तयार केली गेली आणि त्यानुसार अभ्यासक्रम तयार केले गेले. अभ्यासक्रम तयार केले गेल्यानंतर नॅशनल स्किल डेव्हलपमेंट काउन्सिल वेगवेगळे स्किलचे कोर्स राबवते, ही सुद्धा यंत्रणा केंद्र सरकार चालवते. आणि डीजीटी डीजीटीनं ठरवून दिलेला अभ्यासक्रम, डीजीटीनं ठरवून दिलेली एक्झाम ही एकाच दिवशी एकसारखी संपूर्ण भारतामध्ये चालत आहे. आणि ती संपूर्ण भारतामध्ये जेव्हा चालत आहे, वेगवेगळ्या राज्यामध्ये चालत आहे, तर महाराष्ट्र राज्य हा उत्तम प्रगत, त्यामध्ये व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण विभाग अत्यंत सक्षमरित्या उभा आहे. जेव्हा भारत स्वतंत्र झाला आणि या भारताला जेव्हा एका औद्योगिक क्रांती निर्माण करायची होती, तर हीच शिल्प कारागीर प्रशिक्षण योजना कामात आली आणि आजही कामात आली. कोरोनाचा काळ आला. कोरोनाच्या काळामध्ये अनेक कामगार हे बाहेर राज्यातले आपापल्या राज्यात गेले आणि गरज असते तेव्हा अनेक शोध लागत असतात आणि त्यावेळेस P S A oxygen plant and operation maintenance plant हा एक अभ्यासक्रम सुरू झाला कोरोनामध्ये. कोरोनाची फर्स्ट वेव्ह आली आणि त्यानंतर हा अभ्यासक्रम N S Q F level four हा सुरू झाला आणि नागपूर जिल्ह्यासाठी मास्टर ट्रेनर म्हणून माझी निवड झाली जेव्हा, तर बावीस पोरांना ट्रेन केलं आणि त्यांना रोजगार द्यायची जेव्हा वेळ आली, बऱ्याचदा काय होते तर कोरोनाच्या काळामध्ये अनेक दुर्घटना झाल्या, कारण ऑक्सिजन प्लांट ऑपरेट करणं हे एक नॉर्मल काम नव्हतं, तर त्याच्यासाठी एक वेगळ्या स्किलची गरज पाहिजे. तर तसा अभ्यासक्रम आणि नवीन नवीन जेव्हा गरज पडत जाते, टेक्नॉलॉजी जशी डेव्हलप होते तसे कोर्सेस सुद्धा डेव्हलप होतात. आता नवीन कोर्सेस महाराष्ट्रामध्ये जवळपास ऐंशी प्रकारचे कोर्सेस चालतात. मी ज्या I T आयमध्ये कामाला आहे त्या I T आयमध्ये सत्तावीस प्रकारचे कोर्सेस आहेत. अनेक कोर्सेस आहेत त्यांचे नाव आपल्याला माहीत नसतात आणि जेव्हा जागा निघतात, नोकर भरती निघते, तेव्हा मुलं भेटत नाही, कारण हे जे कोर्सेस आहेत त्या कोर्सेसची लोकांना माहिती नसते. म्हणून काय प्राध्यापक डॉक्टर नामदेवजी हटवार यांना माहीत झालं की अशी सुद्धा आपण काही माहिती. आजचा कार्यक्रम खरा तर हा वधूवर परिचय मेळावा आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, परंतु नामदेव हटवार सरांचे काही एक थिंकिंग आहे की आपल्या समाजाला काहीतरी नवीन नवीन माहिती भेटावी, त्यासाठी त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला यायचं आहे. तर एक वर्ष कालावधीचे, दोन वर्ष कालावधीचे जे अभ्यासक्रम I T आयमध्ये आहेत, बऱ्याच लोकांना फक्त इलेक्ट्रिशियन आणि फिटर माहीत आहे, कारण जेवढेही प्रायव्हेट I T I आहे त्या प्रायव्हेट I T आयमध्ये इलेक्ट्रिशियन आणि फिटर ट्रेडची जास्त मागणी असते आणि महाराष्ट्रात सर्वात जास्त प्रायव्हेट I T I आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये I T I आहेत, काही I T I मुलींचे I T I आहेत, काही आदिवासी भागातले I T I आहेत, काही आश्रमशाळा आहेत, काही S C P I T I आहेत. अशा अनेक I T आयद्वारे अभ्यासक्रम शिकवले जातात. एक वर्ष दोन वर्ष कालावधीचे जे अभ्यासक्रम आहेत, आता जगात मागणी कुणाची जास्त आहे, तर सर्वात मागणी जर असेल तर इलेक्ट्रिशियन फिटर हा तर आहे, परंतु कालांतराने बरेच अभ्यासक्रम हे कालबाह्य झाले आणि त्यामध्ये नवीन नवीन ज्या मार्केटच्या गरजा येत गेल्या त्यानुसार अभ्यासक्रमाची गरज आहे आणि आपल्या मुलांनी सुद्धा त्याकडे वळण्याची गरज आहे. तर तेव्हा सर्वात जास्त जेव्हा आपल्या पवनी तालुक्यामध्ये I T I आहे, समजा पवनी तालुक्यामध्ये अनेक गाव आहेत, अनेक होतकरू मुलं असतात, परंतु I T I मध्ये एका ट्रेडमध्ये वीस जागा असतात, प्रत्येकाला संधी भेटत नाही. मग बरेचसे मुलं इलेक्ट्रिशियन फिटर पाहिजे या नादामध्ये ज्या ट्रेडला मागणी आहे, जगामध्ये मागणी आहे, अशा ट्रेडमध्ये ऍडमिशन घेत नाही. ज्यांना कमी मार्क आहे अशा मुलांना सुद्धा ऍडमिशन मिळते, परंतु कुठल्या राऊंडमध्ये मिळते? तर पहिला, दुसरा आणि तिसरा राऊंड यामध्ये minimum seventy five above percentage असतील अशा पोरांचे नंबर लागतात. मग ज्यांना पन्नास टक्के किंवा त्यापेक्षाही कमी मार्क आहेत अशांनी कुठले ट्रेड मागावे? तर अशांनी इलेक्ट्रिशियन फिटर या ट्रेडकडे बिलकुलच वळू नये. महाराष्ट्र राज्यानं जर्मनी सोबत एक सामंजस्य करार केला आहे. जर्मनीमध्ये एकोणीस राज्य आहेत, तिथं एकोणीस राज्यापैकी बाडेन वुर्टेमबर्ग या राज्यासोबत सामंजस्य सामंजस्य करार झाला आहे आणि जर्मनीमध्ये आपला I T आयचा मॅनपॉवर हा संपूर्ण मॅनपॉवर जर्मनीला दिला जाईल. त्यासाठी फक्त अट आहे की त्याला जर्मन लँग्वेज शिकावं लागेल. संपूर्ण कोर्सची जो खर्च लागणारा कोर्स आहे हा महाराष्ट्र सरकार करणार आहे. मला त्याचा एक भाग होता आला. पहिली बॅच सुरू आहे नागपूर I T आयमध्ये, जर्मन लँग्वेज सुरू आहे, तीस जणांची बॅच सुरू आहे. पुढच्या येणाऱ्या काळामध्ये अजून पुन्हा ती बॅच झाल्यावर दुसरी बॅच सुरू होईल. तेव्हा सुद्धा प्रयत्न राहील की आपल्या भागातले मुलं जास्तीत जास्त कसे बनवता येईल आणि जर फॉरेनला गेले तर त्यांना पगार किती आहे? अडीच लाख रुपये पगार आहे. आजही आपल्याकडे इंजिनियर झाला, डॉक्टर झाला, एवढा पैसा खर्च केल्यानंतरही स्टार्टिंग पगार अडीच लाख रुपये भेटत नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु I T आयच्या मुलाला जर अडीच लाख रुपये पगार एक वर्ष दोन वर्ष कालावधीचा कोर्स करून जर भेटत असेल तर आपण कशाला आपला वेळ आणि पैसा जास्त दुसरीकडे खर्च करावा? तर माझी विनंती आहे की I T आयकडे वळणं गरजेचं आहे आणि ह्या संधी, परंतु ही संधी मिळवत असताना सर्वात अगोदर तर घर सोडावं लागतंय. बऱ्याच पालकांची आणि विद्यार्थ्यांची मानसिकता घर सोडायला तयार नाही. हा आलेला अनुभव आहे, कारण मी दोन हजार बारा पासून या डिपार्टमेंटमध्ये काम करतो आणि माझा छंद आहे की पोरांना प्लेसमेंट देणं. म्हणजे कुठल्याही आयटीआयत राहो, जसं आम्ही शिकत होतो तर आमच्या कॉलेजला प्लेसमेंट यायची. तर मी विचार केला की मी ज्या डिपार्टमेंटमध्ये आहे त्या डिपार्टमेंटमध्ये प्लेसमेंट का नसावी. आणि जेव्हा वळसा ठिकाणी आदिवासी भागात जेव्हा काम होतो, तर तिथे सुद्धा प्लेसमेंट सुरू केली. मग माझ्या ज्या काही पर्सनल ओळख्या होत्या त्या पर्सनल ओळख्याच्या माध्यमातून आणि आता इंडस्ट्रीमध्ये आधी मी नोकरीवर लागायच्या अगोदर माझे कोचिंग क्लासेस होते, तर अनेक विद्यार्थी इंडस्ट्रीमध्ये आहेत, मित्र आहेत. त्या माध्यमातून जर आपण एखाद्याची शिफारस केली तर आरामात आपला दोन शब्द कामात येतो. परंतु जेव्हा डिमांड मुलाची आहे तेव्हा त्या मुलाला काय आलं पाहिजे, कारण इंडस्ट्री इंडस्ट्री उभारण्यात गेली पैसा कमावण्यासाठी, प्रॉफिट कमावण्यासाठी. तेव्हा इंडस्ट्रीला गरज आहे स्किल वर्करची. आम्ही जी I T I मध्ये मुलं तयार करतो ही सेमी स्किल्ड असतात. तर आता भारत सरकारने ट्रेनिंगच्या दरम्यानच ऑन जॉब ट्रेनिंग ही सुरुवात केली आहे. जेव्हा महाराष्ट्रात कुठंच सुरू नव्हतं, तर मी कार्यरत असलेल्या I T I मध्ये आपल्या संबंधातून ऑन जॉब ट्रेनिंग सुरुवात केली आणि कंपन्यांची स्पॉन्सरशिप कशी मिळवून द्यायची, तर पवनी I T आयच्या दोन मुली, भंडाऱ्याची एक, लाखांदूरचा एक मुलगा आणि आणखी दोन मुलं जे कामठी तालुक्यातले होते, अशांना दीड लाख रुपयाची स्पॉन्सरशिप फ्रोनियस या कंपनीची मिळवून दिली आणि त्यांना प्लेसमेंट सुद्धा दिलं. तर आता ते मुलं म्हणजे स्टार्टिंग पगार तीस हजार रुपये मुलींना सुद्धा भेटलेला आहे. त्यानंतर आता पंधरा दिवसा अगोदरच एक प्लेसमेंट राबवलं, कारण मी आता बदलून वर्षावरून बदलून कामठीला गेलो, कामठीवरून नागपूरला तेव्हा बदली गेलो आणि त्याच वेळेस जे उपसंचालक आहेत त्यांना म्हटलं की माझी आवड आणि माझी ताकद प्लेसमेंटमध्ये आहे, मी अनेक पोरांना रोजगार देऊ शकतो, तर मला कुठल्याही दुसऱ्या कामात न देता मला placement D C P C sale द्या. कारण एक उपप्राचार्य आणि एक अप्रेंटिस ऍडवायझर ऑलरेडी आहे, ते अप्रेंटिसचे काम बघतात, परंतु अप्रेंटिस झालेल्यानंतर मुलांना रोजगार पाहिजे, तर तो काम म्हटलं मी चांगल्या पद्धतीने करतो आणि स्वतःला टार्गेट दिलं की या एंडमध्ये, डिसेंबर एंडमध्ये पाचशे पोरं तरी लावायचे आपल्या हातून. सुरुवात केली. सुरुवात करत असताना असे लोक येत गेले. पहिल्या तीन चार दिवसातच कंपन्यांचे प्लेसमेंट केले. एक महाराष्ट्र युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली महाराष्ट्र सरकारने, बावन्न कंपनी आल्या, फक्त बेचाळीस पोरं आले. म्हणजे मुलांना रोजगार नको का? जेव्हा कंपनी येतात मुलांचा रिस्पॉन्स नाहीये, ही एक सत्यस्थिती आहे. त्यानंतर अनेक कंपन्यांचे प्लेसमेंट करत गेलोय. नागपूर I T I मध्ये एरोनॉटिकल स्ट्रक्चर इक्विपमेंट फिटर हा एकमेव भारतातला कोर्स सुरू झाला आहे आणि जेवढे विमान कंपन्या आहेत त्या विमान कंपन्यांमध्ये हे मुलं सर्व लागत आहेत. तर टाल असेल, टसल असेल, अशा टाटा बोईंग असेल, अशा कंपन्यांमध्ये या मुलांना रोजगार भेटते.
आणि महाराष्ट्रात एकमेव असल्यामुळे अनेक राज्यातून पोरं ऍडमिशन घ्यायला येतात, तर ऍडमिशन सुद्धा नव्वद टक्क्याच्या वर जाते. तर या पोरांना प्लेसमेंट द्यायचं सुरू होतं. तर या हे मुलं लिमिटेड आहे, कारण तीसची बॅच आहे, तर मुलांची रिक्वायरमेंट जास्त आहे. मग एक टाटा कंपनी, टाटाची टसल म्हणून एक कंपनी आहे, Tata advance system limited company, त्यामध्ये सर्व ट्रेडला अप्रेंटिस द्यायचं काम ती कंपनी करते, बिहारमध्ये कंपनी आहे. तर त्या कंपनीमध्ये सिंपल रिक्रुटमेंटचा ड्राईव्ह घेतला आणि अनेक पोरांना आपण तिथं जायला सांगितलं तर मुलं स्वतः तयार नाहीत, कारण टाटा सारखा ग्रुप हा आपला प्रॉफिट मधला पंचेचाळीस टक्के नफा समाजासाठी खर्च करते. आणि कोरोनामध्ये टाटा असा एक इंडस्ट्रियलिस्ट होता की ज्यांनी पंधराशे करोड रुपये कोरोनामध्ये दिले. ही रिअलिटी आहे. आणि जेव्हा असा मोठा जेव्हा ग्रुप भेटते तर उमरेडमध्ये सुद्धा असाच एक ग्रुप टाटा प्रोजेक्ट म्हणून आहे, टावर उभारत आहे आणि तिथं वेल्डरच्या मुली आणि फिटरच्या मुली लागत आहेत. मी वेल्डरचा मास्तर आहे, वेल्डर माझी हॉबी आहे समजा, मला त्याच्यातच आणखी करिअर करायचं आहे. तर पवनी भागातल्या चार मुली लावल्या. इंटरव्ह्यू इंटरव्ह्यूच्या दिवशी मी स्वतः गेलो, कारण एच आर माझा मित्र आहे, त्यांना सांगितलं की आपल्या भागातल्या मुली आहेत, वेल्डर आहेत, करतील. परंतु एकही मुलगी सिलेक्ट झाल्यानंतर एकही मुलगी जाहीर केली नाही. आणि जेव्हा मी कॉल केला त्यावेळेस रिस्पॉन्सही द्यायला तयार नाही, कारण मला माहित होतं की त्या पोरींना समोर भविष्यात किती पगार भेटणार आहे. कारण संपूर्ण एक ग्रुप टाटा कंपनी जी हेवी इंडस्ट्रीज आहे, जिथं मोठमोठे जाब बनवले जातात, क्रेनला जाब उचलावं लागते, पोरींना फक्त वेल्डिंग करणे आणि तेही अत्याधुनिक वेल्डिंग, संपूर्ण सेफ्टी प्रिकॉशन सुद्धा वेल्डर घेत आहे. तर कुठेही म्हणजे वेल्डरला वेल्डिंग केल्यामुळे चष्मा लागेल अशीही भीती नाही आहे. आधुनिक पद्धतीचे हेल्मेट आहे, वेल्डिंग गॉगल आहे, ह्या सर्व सोयी आहेत. आणि उमरेडमध्ये त्या मुलींना परमनंट जॉबची संधी आहे. फक्त सहा महिने त्यांना साडेबारा हजारावर करायचं होतं काम आणि त्यानंतर ते आउटग्रोथ म्हणून कंपनीला लागणार होते, परंतु एकही मुलगी पवनी तालुक्यातली आली नाही. माझी इच्छा हेच होती, कारण मी पवनी तालुक्यातला जन्मगाव असल्यामुळे की आपल्या तालुक्यातल्या मुली लागाव्या. शेवटी माझ्या ज्या दोन दोन स्टुडंट होत्या त्या दोन स्टुडंटला लावला आणि त्या सुरू केल्या. शेवटी जेव्हा रिस्पॉन्स कंपनीला भेटत नाही, लोकल आपण मॅनपॉवर जेव्हा विचार करतो की रोजगार भेटत नाही, बाहेरच्या लोकांना रोजगार भेटते, याला कारण आहे की पालकाची मानसिकता.
कारण पालक आपल्या मुलांना बाहेर पाठवायला तयार नाही, परंतु उच्च शिक्षित आपल्या मुलींना डॉक्टर किंवा एम एस करायसाठी किंवा आणखी इंजिनियर करायसाठी एकट्या मुलीला बाहेरच्या देशात पाठवायला तयार आहे. आणि आपले जे सामान्य लोक आहेत ते सामान्य लोक आपल्या पोरांना घर सोडू देत नाही आणि मुलंही एवढे होमसोक आहेत, होमसिक झाले आहेत की तेही स्वतः घर सोडायला तयार नाही. ही वस्तुस्थिती आहे. तर तेव्हा पालकांना सुद्धा विनंती आहे, आणि वेल्डरच्या जेव्हा मुली असतील तुमच्याकडे, आधीच्या म्हणजे याच्या अगोदर वेल्डरमध्ये मुली यायच्या नाही, परंतु आता अनेक मल्टीनॅशनल कंपन्या वेल्डिंगच्या क्षेत्रामध्ये रोबोट वेल्डिंग आली, टिग वेल्डिंग आली, जेएमएडब्ल्यू वेल्डिंग आली, अशा ठिकाणी कंपन्या स्वतः स्पॉन्सर करतायत, कंपन्या स्वतः खर्च करतायत, राहण्या खाण्याच्या खर्चापासून मुलींना ट्रेनिंग देऊन रोजगार सुद्धा देत आहेत, आउटरोडवर घेत आहेत. तर आपल्या पायावर उभं करण्यासाठी हा एक मार्ग आहे I T आयच्या माध्यमातून. गुजरात ट्रेनिंगमध्ये मी माझ्या मुलांना स्वतःच्या खर्चानं राहायची सोय सोय केली, कारण ओळख्या असल्यामुळे आपल्या एका फोनवर काम होऊन जातात. तर कंपन्यामध्ये आपण गव्हर्नमेंट सर्वंट लागू शकत नाही, परंतु जर पोरगा हुशार असेल तर आम्ही त्या दृष्टीने सुद्धा प्लॅन करतो, परंतु पोरांना खाली ठेवायचं नाही, कारण जर खाली राहिला तर तो स्किलच्या दूर दूर जातोय आणि नंतर जर गव्हर्नमेंट नोकरी लागली नाही तर तो त्याला इंडस्ट्री सुद्धा जॉब देणार नाही. म्हणून I T I झाला तर अप्रेंटिस करायची. आता जे माझे मुलं, मी अकरा मुलं तेलंगणामध्ये पाठवलं, राय खायची सोय आणि जाण्याची तिकीट मी काढून दिली. त्या पोरांना आता गव्हर्नमेंटची अप्रेंटिस लागली तरी त्यांना सांगितलं गव्हर्नमेंटची अप्रेंटिस करायची नाही. कारण का नाही करायची, करायची कुठे, तर गव्हर्नमेंट अप्रेंटिस रेल्वे लागत असेल, डिफेन्स लागत असेल, अशा ठिकाणीच करायची. बाकी अप्रेंटिस प्रायव्हेट कंपनी किंवा अजून दुसरी कंपनी किंवा गव्हर्नमेंट कंपनी वेटेज सारखा आहे. जेव्हा लवकर भरती निघेल तर सर्वांना वेटेज सारखा आहे, त्यामुळे गव्हर्नमेंटकडे वळू नका. तर त्या पोरांना अभिनव इंजिनिअरिंग आहे आणि तिथे मी स्वतः घेऊन गेलो आणि त्या पोरांना तिथं प्लेसमेंट केलं. योगायोगानं तिथं कंपनी मालक आपले जय संताजी भेटले आणि ते एकदम खुश झाले. आणि त्या पोरांना जेव्हा मी सांगत होतोय की पंचवीस हजारावर नोकरी लावून देतोय, परंतु जॉब कुठला भेटणार आहे तर माइल्ड स्टील फक्त. आणि येणारा काळ हा स्टेनलेस स्टील आणि ॲल्युमिनियमचा आहे. आपण हे आपल्या घरी स्टेनलेस स्टीलच्या वस्तू बनवतो. तर त्या पोरांना सांगितलं, बेटा बघा तुमची आता तुम्ही सांगा, कारण पंचवीस हजाराची एक नोकरी आहे, माइल्ड स्टीलवर आहे, आयुष्यभर माइल्ड स्टीलच करायचं आहे, तुम्हाला टेक्नॉलॉजी पुन्हा कोणी शिकवणार नाही आणि संधी भेटली आहे.
ते कंपनी मालक बोलले, अभिनव इंजिनिअरिंग बलवाईक म्हणून आहेत ते मालक, आणि ते बोलले, सर तुम्ही सांगा, तुम्ही मला तेवढा पगार देतो. मी बोललो, सर माझ्या पोरांना तुमच्याकडे जो काम आहे त्यातलं काही येत नाही, बेसिक माहीत आहे, तुम्ही स्किल शिकवणार आहे, मी पगार नाही सांगणार, तुम्ही सांगायचं पगार. आणि त्यानंतर मुलं माझ्या शब्दावर तयार झाले, साडेतेरा हजार रुपयावर जॉब करायला तयार झाले. परंतु त्यांना बोललो की मी यांना पंचवीस हजाराची ऑफर दाखवली होती, पंचवीस हजाराचा जॉब सुद्धा आहे तयार. सर बोलले, तुमचा शब्द मी अकराव्या महिन्यामध्ये यांना पंचवीस हजार रुपये देईन, परंतु आपण काय करणार, यांच्या स्पर्धा निर्माण करणार. स्पर्धा निर्माण करून म्हणजे पोरांमध्येच तीन तीन महिन्यात पगारामध्ये डेव्हलपमेंट हा गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा होत नाही. जो काम प्रायव्हेटमध्ये होऊ शकतो, तुम्ही स्किल दाखवा, पगार वाढते आणि जबाबदारी घ्यायला तयार व्हा, तुमची पोस्ट वाढते. या पद्धतीचा एज्युकेशन हा I T आयद्वारे कमी खर्चामध्ये आपण देऊ शकतो पोरांना. तर ही जाणीव सर्वांनी बाळगायला हवी आणि आपल्या मुलांना घर सोडण्यासाठी प्रवृत्त करावं याच्यासाठी. कारण आता तुम्हाला वाटतंय की गव्हर्नमेंट आपल्याला नोकरी देईल, गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या संपल्यात जमा आहे, मी सुद्धा पेन्शनधारक नाहीये. तेव्हा आम्हाला आपला भवितव्य समजा घडवायचं तर आपल्यामध्ये काहीतरी ॲबिलिटी, वेगळी ॲबिलिटी की जो आपल्याला त्यावेळेसही रिटायरमेंट नंतरही आपल्या मार्केटमध्ये किंमत राहील, त्या हिशोबानं आपल्याला आपल्यामध्ये स्किल आणावं लागेल. म्हणून आम्ही आम्ही सुद्धा, मी स्वतः मास्टर ट्रेनर आहोत एस डी सीचा, नॅशनल स्किल काउन्स डेव्हलपमेंट काउन्सिलमध्ये. अजून पुन्हा वेगवेगळे क्षेत्र आहेत, त्याच्यामध्ये ऑटोमोटिव्ह स्किलमध्ये ए एस डी सीमध्ये त्याचा मास्टर ट्रेनर आहे मी. दोन हजार पंचवीस मध्ये मे महिन्यामध्ये अजून पुन्हा माझी परीक्षा होईल. म्हणजे शिक्षणाचा हा आपला काळ जो आहे आपल्याला दैनंदिन वाढवायचा आहे. तेव्हाच आम्ही आम्ही हा काय विचार करतो, कारण आम्ही ॲज अ रोल मास्टरमध्ये आहोत, ट्रेनरमध्ये आहोत, तेव्हा आम्ही जेव्हा काही शिकू तर आम्ही आपल्या पोरांना जास्तीत जास्त देऊ शकू. ही एक जाणीव असल्यामुळे आम्ही नवीन नवीन टेक्नॉलॉजी अडॉप्ट करायचा प्रयत्न करतो. आता येणाऱ्या काळामध्ये अजून पुन्हा रोबोट वेल्डिंग आहे. रोबोट वेल्डिंगवर जेव्हा बघा पुण्यासारख्या ज्या I T I असतील त्या डेव्हलप I T I आहेत, कारण तिथल्या तिथले लीडर किंवा तिथला इंडस्ट्री डेव्हलप आहे, तर त्यांना स्पॉन्सरशिप देऊन त्या I T I दत्तक घेतात आणि मुलं घडवतात आणि त्या मुलांना प्लेसमेंट आपल्या कंपनीत देतात. तशीच योजना नागपूरमध्ये आणायची यासाठी प्रयत्नरत आहे आणि निश्चितच यावर्षी कदाचित म्हणजे तो फळही देईल, नाही आला तर वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करून आणेल पुन्हा. तर नुकताच जी गव्हर्नमेंट I T I नागपूरची होती त्या I T आयला संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था असं नाव देण्यात आलं आणि ते आपल्या राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री, आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे आणि त्यांच्या मतदार क्षेत्रात येत आहे. नेमकी योगायोगानं माझी बदली झाली. त्या मुलांचा होमसिक वाढलेला आहे आणि आपले पालक पोरांना सोडायला तयार नाही. आणि नंतर मग लग्नाची जेव्हा वेळ येते, पोरगा रोजगार नाहीये, त्याच्यासाठी वधू पाहिजे, तर मुली एज्युकेटेड आहे, तर पैसा कमवणारा पोरगा असेल तेव्हा देऊ आपली पोरगी, मग तेव्हा अडचणी येतात. तर जे सामान्य मुलं असतील, अति हुशार असेल तर डॉक्टर इंजिनियर निश्चित बनवा, पण जे ॲव्हरेज मुलं असतील त्यांना I T आयकडे वळवा आणि I T आयद्वारे पुन्हा समजा एक वर्षाचा वेल्डरचा ट्रेड आहे तर एक वर्षाच्या काळामध्ये त्याच्याकडे I T आयचा कोर्स आणि I T आयचा अभ्यासक्रम झाल्यानंतर त्याला सोबतच एखाद्या कंपनी कंपनीची पुन्हा अजून जे अप्रेंटिस नंतर होईल, परंतु एक ट्रेनिंग, जसं की मी काही मुलांना जो स्पॉन्सरशिप केलं तशा पद्धतीचा कोर्स किंवा नॅशनल स्किल कौन्सिलचा आणखी एखादा कोर्स, असा जर कोर्स केला म्हणजे आपला I T आयचा पोरगा जेव्हा पास होते तर त्याच्याकडे I T आयची एन सी टीची सर्टिफिकेट, त्याच्यानंतर त्याच्याकडे नॅशनल स्किल कौन्सिलचा एक पुन्हा जो स्किलवर जी जगामध्ये मागणी आहे असा कोर्स एक सर्टिफिकेट राहील. तो दोन वर्ष तीन वर्ष करायची गरज नाही. ते काही तासाचे कोर्सेस असतात, पंचेचाळीस तासाचे, दोन महिन्याचे असे कोर्सेस असतात आणि त्यांना सुद्धा जगात मागणी आहे. आणि असे जर कोर्सेस केले तर आपल्याला निश्चितच जेवढा डॉक्टर आपल्याकडे इकडे कमावते तेवढा पैसा आपला I T आयचा पोरगा तिकडे कमावू शकतो. तीस हजार रुपये स्टार्टिंगला पगार आमच्या वेल्डरच्या पोरांना भेटलेला आहे आणि आम्ही मिळवून दिलेला आहे. आज आपण जर प्रायव्हेट कुठं नोकरी करायला जाल, आज इंजिनियरची दहा हजार वर व्हॅल्यू एवढी डाऊन व्हॅल्यू झाली आहे, कारण अनेक इंजिनिअरिंग कॉलेज उघडले आणि कंपन्या आल्या आहेत. नागपूरमध्ये फक्त एका कंपनीची गरज आहे. जर ऑटोमोटिव्ह कंपनी एक जरी आली तर ती सात आठशे कंपन्या सोबत घेऊन येईल. म्हणजे आपल्याला त्या दृष्टीने सुद्धा प्रयत्न करायला लागेल. जेव्हा एक जर ऑटोमोटिव्ह कंपनी जर आली तर अनेक सात आठशे कंपन्या येतील. नवीन नवीन पुन्हा सहा कोर्सेस येत आहेत. ते सहा कोर्सेस रोबोट ड्रोन टेक्नॉलॉजीवर कोर्सेस येत आहेत, त्यानंतर ईव्ही मोटरचे कोर्सेस येत आहेत. असे जर कोर्सेस केले तर आपल्यासाठी पुन्हा रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. तर माझं आपल्या समाजातील सर्व बंधूंना सांगण्याचं एकच आहे की कौशल्यावर आधारित काहीतरी अभ्यासक्रम मिळवा, जेणेकरून आपल्याला आपलं भविष्य उज्ज्वल करता येईल. जय संताजी. सर्वांचे आभार, धन्यवाद.